नमस्कार, आपण पाहताय लाईव्ह महाराष्ट्र, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर. शिवडाव जाधववाडी संत रोहिदास नगर येथून गावातील मुख्य रस्त्याकडे जाणाऱ्या रस्त्याला पूर्णपणे गवत, छोटी मोठी रानटी झाडे यांनी विळखा घातला होता. अशा अवस्थेत तिथून गाड्या नेणे किंवा पायी चालत जाणे हे धोक्याचे बनले होते आणि असे असताना वाडीतील तरुणांनी एकत्र येत हा रस्ता मोकळा केलाय. स्वतः पुढाकार घेऊन हा रस्ता वाहतुकीस मोकळा करून दिल्यामुळे वाडीतील तरुणांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मी पंढरी जाधव, शिवडाव जाधववाडी वाडी आहे आमची. त्या ठिकाणी वाडी आमची आहे संपूर्ण. कमीत कमी नाही म्हटलं 60 ते 70 लोकवस्ती आहे लहान मोठी. तिथून जाधववाडी ते शिवडाव हायस्कूल यापर्यंत रस्ता कच्चा आहे. त्या रस्त्यावर येणाऱ्या जाण्यासाठी लोकांना अडचण होते. त्यावेळी लहान झुडपं, झाडं, गवत असं वाढलं होतं. त्या ठिकाणी येणारा भयंकर त्रास होत होता. त्यामुळे आता वाडीतील युवकांनी एकत्र होऊन तिथे झाडी लहान मोठी तोडलेली आहे. त्यासाठी जाण्यासाठी रस्ता मोकळा केला आहे. त्या मुलांचे आधी पहिलं कौतुक. तसंच शिवडाव मेन रस्ता आहे, तिथून जाधववाडीपर्यंत भयंकर गैरसोयी आहेत. पण त्या ठिकाणी लोक अजूनपर्यंत ग्रामपंचायत म्हणा किंवा जाधववाडीत असे एकत्र करून डांबरीकरण व्हावा, सुविधा व्हावी, ही आमची कमीत कमी 10 ते 12 वर्ष आमची ती मागणी आहे. तरी पण पुढे पाठी होईल अशी वाटते मला आणि होईल अशी. आणि सगळ्यांनी एकत्र येऊन जे काम केलं होतं तर अत्यंत चांगलं असतं, पण एकजूट होऊन ते करतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.